सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रेचा शुभारंभ परंपरेप्रमाणे सिद्धरामेश्वरांनी सोलापूरच्या अष्टदिशांना स्थापन केलेल्या अष्टविनायकांच्या पूजनानं करण्यात आला.
सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या यात्रेचा शुभारंभ परंपरेप्रमाणे सिद्धरामेश्वरांनी सोलापूरच्या अष्टदिशांना स्थापन केलेल्या अष्टविनायकांच्या पूजनानं केला जातो. मंगळवारी श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी यांच्या हस्ते संकल्प सोडून वीरेश गणपतीची पूजा करण्यात आली. यावेळी श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष पुष्पराज काडादी, मंदिर समितीचे विश्वस्त गुरुराज माळगे, गिरीश गोरनळ्ळी, रतन रिक्के, नीलकंठप्पा कोनापुरे, विश्वनाथ लब्बा, पशुपतीनाथ माशाळ यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. शिवयोगी शास्त्री होळीमठ आणि चिदानंद शास्त्री हिरेमठ यांनी पौरोहित्य केलं. यानंतर उर्वरित सातही गणेशांचं भक्तिपूर्ण वातावरणात विधिवत पूजन करण्यात आलं.
पौष्यमास कृष्णपक्ष अंगारकम चतुर्थी मंगळवासरे आश्लेषा नक्षत्र उत्तरायण हेमंत ऋतु एवं गुण विशेषण विशिष्ट.
12व्या शतकातील सोन्नलगी म्हणजेच आजच्या सोलापूरच्या रक्षणासाठी आणि येथील नागरिकांच्या रक्षणासह लोककल्याणासाठी शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांनी सोलापूरच्या पंचक्रोशीत 68 लिंगांची आणि अष्टदिशांना अष्टविनायकांची स्थापना केली. सिद्धरामेश्वरांच्या यात्रेचा शुभारंभ या अष्टविनायकांच्या पूजनानं होतो. 5 दिवस चालणारी सिद्धरामेश्वरांची यात्रा निर्विघ्नपणे पार पडावी यासाठी वीरेश गणपती, बेनक गणपती, धुळी महांकाळ गणपती, करीगण गणपती, वीरकर गणपती, वीर कोलाहल गणपती, मशरूम गणपती, कामेश्वर अतिथी गणपती या अष्टविनायकांना साकडं घालण्याची ही परंपरा असल्याचं मानलं जातं.
सिद्धरामेश्वराच्या यंदाच्या यात्रेच्या निमित्तानं आज अष्टविनायकाच्या गणपतीने या यात्रेची सुरुवात होते. मी व पंच कमिटीचे सगळे विश्वस्त आज या ठिकाणी अक्कलकोट रोडवरील पोगुलमळ्यातील वीरेश या गणपतीची पूजा संकट चतुर्थीच्या या शुभमुहूर्तावर या ठिकाणी या पहिल्या गणपतीची पूजा करून या अष्टविनायकाच्या पूजेला सुरुवात केली आहे. आज दिवसभरात ही संपूर्ण पूजा आठी गणपतीची होती आणि यात्रेची सुरुवात आजच्या ह्या पूजेपासून सुरू होती.